नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की संकर्षण आता मेहेंदळ्यांची बेस्ट सून कोण या स्पर्धेचा जो काही निकाल आहे तो आता देणार असतो आणि त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते की आता निकाल हा जाणार कोणाकडे म्हणून. आणि त्यानंतर आता सगळ्या डिश ज्या आहेत त्या तिलोत्तमा, चंद्रकांत आणि संकर्षण यांच्या समोर आलेले असतात. आता फक्त त्या डिशांची चव घ्यायची असते आणि विनर कोण आहे हे घोषित करायचं असतं. तर तिलोत्तमा म्हणते, आपण सुरुवात ही ऐश्वर्याच्या डिशपासून करूयात म्हणून. त्यामुळे ऐश्वर्याला तर खूप भारी वाटत असतं की मला मॉमनी आपल्याला बोलली आहे की पहिला मान आपल्याला दिलेला आहे म्हणून. आणि त्यानंतर तिलोत्तमा, चंद्रकांत आणि संकर्षण ऐश्वर्याची डिश चाखतात, ऐश्वर्याचं पिठलं भाकरी खातात. पण ऐश्वर्याचं पिठलं भाकरी एवढं तिखट झालेलं असतं की त्यामुळे सगळ्यांनाच ठसका लागत असतो. आणि तिलोत्तमा आणि चंद्रकांतजी तर सारखेच पाणी पित असतात. पण संकर्षण म्हणतो, तुम्ही प्या दोघेजण पाणी, मला तर काही असल्या स्वयंपाकाची जेवणाची सवय आहे म्हणून, त्यामुळे पण मी असली एवढी दगडासारखी जाड झालेली भाकरी मी काही खाऊ शकत नाही म्हणून. त्यानंतर मात्र तिलोत्तमा ही ऐश्वर्याला सांगत असते, ऐश्वर्या बाकी सगळं ठीक आहे पण तुझं पिठलं खूपच तिखट झालेलं आहे आणि भाकरीसुद्धा एवढी कडक झालेली आहे की ती तुटता तुटत नाही आहे म्हणून. आणि त्यामुळे ऐश्वर्याचं तोंड मात्र वाकडं होत असतं आणि तिला खूप राग देखील आलेला असतो. पण काय करणार आता, काय बोलू शकत नाही आणि गप्प तोंड करून उभी राहिलेली असते ऐश्वर्या. त्यानंतर आता संकर्षण म्हणतो की आता आपण ताराचं जेवण टेस्ट करूयात म्हणून. आणि त्यानंतर ताराची रेसिपी जी आहे ती सगळेजण चाकायला सुरुवात करतात. पण ताराचा जो असतो वरणबट्टा तो खूप छान झालेला असतो आणि ताराची सगळेजण अगदी तारीफ करत असतात. संकर्षणसुद्धा म्हणतो, वा तारा, खूपच छान बनवलेला आहेस तुम्ही दोघांनी मिळून. आणि तिलोत्तमासुद्धा म्हणते, तारा छान बनवलेला आहे आणि टेस्टसुद्धा अगदी छान आलेली आहे म्हणून. त्यानंतर आता अमृताचा नंबर आलेला असतो आणि आता अमृताची डिश ही टेस्ट करायला घेतलेली असते आणि अमृताचा पदार्थसुद्धा अगदी छान झालेला असतो. सगळेजण तिची खूप तारीफ करत असतात आणि संकर्षण तर म्हणत असतो, वा एक नंबर बनवलेला आहे, काय चव आलेली आहे या पदार्थाला आणि खरंच जसा तसा बनवलेला आहे, अगदी सेम चव याला आलेली आहे म्हणून. आणि त्यानंतर तिलोत्तमासुद्धा सांगते, हो अमृता खूपच छान झालेला आहे. आणि चंद्रकांतजी आणि अमृता तो पदार्थ खातच राहतात, एवढा छान तो पदार्थ झालेला असतो. त्यानंतर आता नंबर येतो तो म्हणजे सावलीचा आणि सारंगचा. सावली आणि सारंगचा सुद्धा पदार्थ जी आहे ती तिलोत्तमा ही खात असते आणि तिलासुद्धा तो पदार्थ खूप आवडलेला असतो.
पण ती डायरेक्ट सावलीची तारीफ करत नाही. ती शांत बसलेली असते, फक्त बोलते हां खूपच छान झालेला आहे म्हणून. आणि त्यानंतर संकर्षण मात्र म्हणत असतो, वा सावली, खरंच तुझ्या हातामध्ये तर जादूच आहे, एवढा छान तू पदार्थ बनवलेला आहेस ना, खरंच खूपच मस्त झालेला आहे हा पदार्थ. आणि त्यानंतर मात्र ते चंद्रकांतजीसुद्धा सावलीची खरंच खूप तारीफ करत असतात. आणि त्यानंतर मात्र आता संकर्षण म्हणतो की आता आपण नंबर काही काढणार नाही आहेत, कारण मला असं वाटतं की या घरामध्ये ज्या काही गृहिणी असतात त्या कोणीच कमी जास्त नसतात, त्या सगळ्या सारख्याच असतात, कारण की त्या किचनमध्ये कष्ट करत असतात आणि आपल्यासाठी पोटभर अन्न तयार करत असतात. ती त्यांची मेहनत असते आणि त्या सगळ्यांनाच माझा सलाम आहे, माझा नमस्कार आहे, कारण की त्या खूप मेहनत घेऊन हे काम आपल्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी करत असतात. त्यामुळे सगळ्या ज्या काही गृहिणी आहेत ना, त्या कधीही त्यांच्या मनाचा विचार न करता हे सगळं करत असतात आणि त्या कोणत्याही प्रकारची तक्रारसुद्धा कधी करत नाहीत आणि कधी कोणाकडून अपेक्षासुद्धा करत नाही. त्या आपलं काम अगदी जबाबदारीने आणि नेहमी नित्यनियमाने करत असतात. त्यामुळे मला तरी असं वाटत नाही की त्या गृहिणींचा कोणी नंबर काढला पाहिजे, कारण की ज्या काही गृहिणी आहेत त्या सगळ्या माझ्यासाठी समानच आहेत. त्यामुळे आज आपण नंबर काही काढणार नाहीत. पण मी एवढं सांगू इच्छितो की अमृता वहिनींच्या हातामध्ये खरंच जादू आहे आणि खरं अमृता वहिनी अगदी सुगरणच आहेत. पण त्याचबरोबर सावली मात्र खरंच तिच्या हातामध्ये एक दैवी शक्ती आहे असं मला वाटत आहे, कारण की तिने एवढा छान पदार्थ बनवलेला आहे आणि त्या पदार्थाला वेगळाच असा जो काही स्वाद मला लागलेला आहे तो मी खरंच कधीच विसरू शकत नाही. आणि हे ऐकून मात्र ती संकर्षण म्हणत असतो की सावली म्हणजे साक्षात अन्नपूर्णा मातेचाच तिच्यावरती आशीर्वाद असल्यासारखा आहे, एवढा छान तिचा पदार्थ झालेला आहे. तेव्हा सारंगला सुद्धा खूप आनंद होतो, सोहम, बबलू सगळ्यांना खूप आनंद होतो. मात्र इकडे पाहतो की तिलोत्तमा, तारा आणि ऐश्वर्या यांना मात्र हे काही बघवत नाही, त्यांना मात्र तिची तारीफ काही ऐकवत नाही आणि त्यांची तोंड वाकडी झालेली असतात. इकडे आपण आता पाहतो की सावली ही आता रात्र झाल्यानंतर रूममध्ये असते आणि ती तिच्या विठुरायाकडे प्रार्थना करत असते की हे विठुराया, मी जे काही आज ऐकलं बघितलं ते मात्र असं काहीही नसू देत, पण असं आता काय करणार, मी तर जे काही ऐकलं ते आता मला पक्का विश्वास बसलेला आहे म्हणून. पण हे विठुराया, या राजकुमार दादा फक्त अडकतच निघाले आहेत आणि त्यामुळे अमृता वहिनींचं खूप मोठं नुकसान होत आहे. अमृता वहिनी खरंच खूप छान आहेत, मनाने स्वभावाने त्या कधी कुणाचं वाईट केलेलं नाही देवा, त्यामुळे एवढे दुःख त्यांच्यावरती का देत आहेस तू? प्लीज त्यांची मदत कर आणि यातून काहीतरी मार्ग दाखव देवा आणि हे पांडुरंगा, यातून आम्हाला बाहेर निघण्याचा मार्ग दाखव म्हणून असं ती बोलत असते.
आणि पांडुरंगाला विचारत असते की मला यातून मार्ग जर दिसणार असेल तर मला काहीतरी कौल दे म्हणून. आणि तेवढ्यातच पांडुरंगाच्या गळ्यात घातलेली जी काही माळ आहे ती खाली पडत असते आणि त्यानंतर ती खिडकीजवळच असते. तिला मात्र खिडकीच्या बाहेरून काहीतरी बोलण्याचा आवाज येत असतो, म्हणून ती खिडकीतून बाहेर बघते तर राजकुमार त्याच पोरीशी बोलत बोलत बाहेर निघालेला असतो. आणि सावली लपून छपून तिथे उभे राहून पाहते तर ती पोरगी जी आहे राजकुमारची गर्लफ्रेंड ती पण तिथं आलेली असते आणि ती राजकुमारला गळ्यात गळे घालून मिठ्या मारत असते. आणि त्यानंतर राजकुमारला सांगत असते की हा बेबी, मी तुला किती फोन केले आणि तू माझा एकसुद्धा फोन उचलला नाहीस, माझ्या मॅसेजचा रिप्लायसुद्धा किती लेट देत होतास, मला तुझी दिवसभर किती आठवण आली, मी तुला भेटायला बोलवलं होतं, तू का नाही आलास असं राजकुमार तिला बाजूला करत होता आणि बोलत होता, तुला काही कळतंय का नाही, हे माझं घर आहे, तू इथे कशाला आलीस म्हणून. आणि तरीही ती मुलगी त्याच्या गळ्यात गळं घालून तिला जवळ घेत होते. राजकुमार म्हणतो, जर इथे कोणी बघितलं आपल्या दोघांना तर आपली वाट लागेल म्हणून आणि हे जे काही चालू आहे ते सगळं संपून जाईल म्हणून. पण तरीही ती मुलगी म्हणत होती की मला तुझी आठवण येत होती. राजकुमार म्हणतो, ठीक आहे, मी तुला उद्या भेटायला येतो म्हणून, पण आत्ता सध्या तू इथून जा म्हणून. आणि हे सगळं ऐकून मात्र आता सावलीच्या मनामध्ये खूप धगधग चालू झालेली असते. तिला आता खूप काळजी वाटत असते आणि तिला आता काय करावं ते काहीच कळत नसतं. त्यानंतर आता इकडे आपण मित्रांनो, इकडे आपण पाहतो की तिलोत्तमा जी आहे ती रूममध्ये आपलं काम करत बसलेली असते. अकाउंटंटच्या फायली जी आहे ती चाळत बसलेली असते. आणि त्यानंतर तिथे येतात चंद्रकांतजी, तिला म्हणतात, काय गं तिलोत्तमा, एवढी रात्र झालेली आहे तरी अजून तू कामाच्या फायलीच घेऊन बसलेली आहेस म्हणून. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की काय करणार आहो, या प्रोजेक्टची जी फाईल आहे त्यामध्ये अकाउंटंटचं जे काम आहे त्यामध्ये मला काहीच कळत नाही आहे म्हणून, काही हाताला लागतच नाही आहे, कारण की एवढा आपल्याला तोटा सहन करावा लागलेला आहे की मला काही घोळ झाला आहे तेच काही कळत नाही आहे म्हणून. आणि आपला राजकुमारलासुद्धा मी याविषयी विचारलं होतं, पण तोसुद्धा काही सांगत नाही. पण त्याला तर माहीत असायला हवं ना, कारण की ही जी कंपनी आहे आता तोच बघत आहे म्हणून, आणि हे जे आपलं प्रोजेक्ट चालू आहे ते त्याच्याच अंडरमध्ये आहे, तर त्याला माहीत असलं पाहिजे ना याचा काय घोळ आहे नेमका ते. त्यानंतर चंद्रकांतजी म्हणतात, हो बरोबर आहे, पण आपल्या सध्या घरामध्ये जे काही वातावरण चालू आहे त्यामुळे सुद्धा राजकुमारचा त्या कामावरती त्याचा परिणाम झाला असेल आणि त्याच्याकडून काहीतरी चूक झाली असेल म्हणून. त्यानंतर चंद्रकांतजी तिला सांगत असतात की तिलोत्तमा, हा काही तुझं हट्ट लावून बसलेली आहेस ना आपल्या या घराला वारीस वारीस हवा म्हणून, ते जरा तू आता बंद कर म्हणून, कारण की यामुळेच हे सगळं काही घडत आहे म्हणून. कारण की राजकुमारला खूप अपसेट झालेला आहे आणि घरातलं वातावरणसुद्धा खूप बिघडलेलं आहे. तेव्हा मात्र तिलोत्तमा त्यांना सांगत असते, अहो हट्ट म्हणजे आता आपल्या घरात पाळणा यावना हलायला हवा होता आणि मी असं काही कोणावरती बळजबरी वगैरे केलेली नाही.
आपल्या घरामध्ये आता राजकुमारच्या लग्नाला किती वर्ष झालेली आहेत, त्यामुळे आता एखादं तरी मूल घरामध्ये यावं असं माझी अपेक्षा आहे. कारण की आपण जे एवढा पैसा पाणी कमवलेला आहे, एवढं नाव कमवलेलं आहे, ते कोणासाठी आपण कमवत आहे? आपल्या येणाऱ्या पिढीसाठीच आहे ना. आपण जिवंत आहे, आपले डोळे उघडे आहेत, तोपर्यंत आपल्याला आपले नातवं नको का बघायला कशी आहेत, काय आहे ते? एवढं सारं वैभव आपण कोणासाठी उभं केलेलं आहे? त्यांच्यासाठीच केलेलं आहे ना. मग आपल्याला तर त्यांची आतुरता तर राहणारच ना. मी काही चुकीचं बोलते असं वाटत असेल तर मला आत्ताच सांगा. चंद्रकांतजी म्हणतात, अगं तू काही चुकीचं वागत नाही आहेस किंवा बोलत देखील नाही आहेस, पण हे सारं सतत सतत आपल्या घरात पाळणा हलला पाहिजे किंवा वंशाला दिवा पाहिजे, सतत या गोष्टी केल्यामुळे हे जरा वातावरण आपल्या घरातलं खूपच बिघडत चाललेलं आहे. पण तिलोत्तमा हे सगळं चंद्रकांतजीला पटवून देत असते की आपल्या घरामध्ये मूल येणं किती गरजेचं आहे ते. आणि त्यानंतर चंद्रकांतजीसुद्धा म्हणत असतात, हो तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, आपल्या घरात तर एखादा वारीस तर आलाच पाहिजे. आणि त्यानंतर मात्र तिलोत्तमा सांगत असते की मी एवढी सारी टॅली आज बघितली, पण मला खूपच घोळ दिसत आहे आणि आपल्या कंपनीला खूप मोठा तोटासुद्धा झालेला आहे आणि काही पैशांचा घोळ असाच आहे की तो मला कुठेच त्याचा काहीच मला दिसत नाही आहे म्हणून की कुठे ते पैसे खर्च झाले आहेत म्हणून मला हिशोबच लागत नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर तिथे येते ती म्हणजे ऐश्वर्या आणि ऐश्वर्याने हे सगळं त्यांचं बोलणं ऐकलेलं असतं म्हणून. आणि ऐश्वर्याला तिलोत्तमा म्हणते, हां बोल ऐश्वर्या, इथे कसं कशाला आलीस म्हणून. त्यामुळे ऐश्वर्या सांगत असते की ही फाईल आहे खूप महत्त्वाची आहे आणि यावरती तुमची सही पाहिजे म्हणून. त्यानंतर तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तू विसरलीस का, मी तुला 8 दिवसाची शिक्षा दिली होती की तू 8 दिवस ऑफिसचं कोणतं काम देखील तुला करायचं नाही आहे म्हणून, मग तू कशी फाईल घेऊन माझ्याकडे आलीस? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मॉम अहो ही फाईल अगदी इम्पॉर्टंट आहे म्हणून आणि यावरती तुमची सही ही झालीच पाहिजे. तर तिलोत्तमा म्हणते, नाही, रूल म्हणजे रूल आहे ऐश्वर्या, मी एकदा तुला सांगितलं ना की तुला शिक्षा म्हणजे शिक्षा, नाही म्हणजे नाही. त्यानंतर मात्र ऐश्वर्या मनात म्हणत असते, ह्या 2025 चालू आहे आणि ही बाई कुठल्या जमान्यात आता वावरत आहे, हिला अजूनसुद्धा शिक्षेचा पडलेला आहे. एवढं महत्त्वाचं काम मी घेऊन हिच्याजवळ आलेले आहे, एवढी इम्पॉर्टंट ही फाईल आहे, माझे 2.5 लाख रुपये या प्रोजेक्टमध्ये अडकलेले आहे, ते मला काढायचे आहेत, पण ही बाई ह्याच्यावरती सहीच द्यायला तयार नाही आहे. तर आता आम्ही काय करायचं, आता कोणत्या मार्गाने मी पैसे काढू हे मला काहीच कळत नाही आहे. पण एकदा का ही मेंढ्यांची कंपनी माझ्या हातात येऊ देत, मग या बाईला पण सांगते आणि हिला चांगलाच धडा शिकवते आणि काय असतं काय नाही हिला नेमकंच मी सांगते तेव्हा. नाही हिला धुनी भांडी करायला किचनमध्ये ठेवलं ना तर माझं पण नाव ऐश्वर्या नाही असं बोलते आणि ऐश्वर्या तिथून रागानेच निघून जात असते. इकडे आपण पाहतो की आता सकाळी जो आहे तो राजकुमारला त्या मुलीचा फोन येत असतो आणि ती मुलगी आज राजकुमारला भेटण्यासाठी बोलवत असते.
आणि राजकुमार मात्र गडबडीत बाल्कनीत गेलेला असतो फोनवर बोलण्यासाठी आणि तिला सांगत असतो, हे काय करत आहेस तू? तू सकाळपासून फोनवर फोन पुन्हा चालू केले आहेत. तुला एकदा सांगितलं ना माझ्या फोनवर फोन करू नकोस, मेसेज करू नको म्हणून. मी बाई येतो तुला भेटायला, तू नको काळजी करू, पण फोन मात्र काही करू नकोस. आणि ती बाई त्याला तो सांगत असतो की मी या अमुक अमुक हॉटेलमध्ये भेटायला येतो म्हणून. आणि ते सगळं मागं उभं राहून सावली ऐकते. आणि चंद्र राम हे सगळं राजकुमारला कळतं की सावली मागं येऊन उभी राहिली ते. आणि तो म्हणतो की ह्या पोरीनं आता हे सगळं ऐकलं तर नसेल ना म्हणून. आणि तो तिच्याकडे असं काही बघायला लागतो. पण सावलीसुद्धा असं नाटक करते की मी काही ऐकलंच नाही म्हणून. आणि राजकुमार तिला म्हणते की काय काय गं तू इथे काय करतेस म्हणून. तेव्हा सावली म्हणते, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन आले. राजकुमार तिच्याकडून कॉफी घेतो आणि सावली तिथून निघून जाते. राजकुमार मनात विचार करतो, या पोरीने काही ऐकलं तर नसेल ना माझं बोलणं? नाही नाही ऐकलं नसेल, कारण ऐकलं असतं तर आत्तापर्यंत काहीतरी कांगावा तिने केलाच असता म्हणून. आणि त्यानंतर राजकुमार जो आहे तो चहा पितो आणि तिथून त्या मुलीला भेटण्यासाठी निघून जातो. सावली बघते की राजकुमार आता घराच्या बाहेर पडलेला आहे ते. सावलीसुद्धा तिच्या रूममध्ये जाते आणि त्यानंतर मात्र ती आता आपल्या विठुरायाकडे हात जोडते आणि मला म्हणते, मी जे काही आता करायला निघालेले आहे त्याच्यामध्ये मला यश द्या म्हणून. आणि ती आपली बॅग आणि आपला मोबाईल घेऊन निघालेली असते. तेवढ्यात तिथं येतो तो म्हणजे सारंग. आणि सारंग आल्यानंतर सावलीला विचारतो, सावली अगं एवढी गडबडीत कुठे निघाली आहेस म्हणून. सावली म्हणते, अहो माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मी लगेच जाते आणि लगेच माघारी येते म्हणून. सारंग म्हणतो, अगं पण कुठे निघाली आहेस, मी काय केलं आहे ते बघशील का नाही ते? तेव्हा सावली म्हणते, काय केलं आहे दाखवा बघू. तेव्हा सारंग म्हणतो, हा बघ, हा तुझा मोबाईल आहे ना, या मोबाईलवरती तो फोन लावतो आणि फोन लावल्यानंतर खूप छान त्याच्यावरती विठुरायाचं एक सॉन्ग लागतं. आणि सारंग म्हणतो, बघ ना, हे माझं माहेरी पंढरी हे सॉन्ग मला खूप आवडतं म्हणून. हे जरी तारानं सॉन्ग गायलं असलं ना तरी मला असं वाटतं की हे तुझ्या मनातून सॉन्ग आलेलं आहे म्हणून. हे गाणं अतिशय मला प्रिय आहे आणि ऐकल्यानंतर मला खूपच शांत वाटत असतं म्हणून. त्यानंतर सावलीला मात्र हे ऐकून तिचे डोळे अगदी भरून आलेले असतात. तिला कळत नाही की आपण कुठल्या भाषेमध्ये आता आपल्या सारंगला सांगितलं पाहिजे खरं ते. पण ती एकदम शांत झालेली असते. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, अगं पण तू एवढ्या गडबडीत निघालेस तरी कुठे? सावली म्हणते, आत्ता मला काहीच विचारू नका, मी तुम्हाला माघारी आल्यानंतर सगळं काही सांगेन, पण आत्ता मला प्लीज लवकर जाऊ द्यात ना. तेव्हा सारंग म्हणतो, बरं ठीक आहे, लवकर ये, रात्री आपल्याला बाहेर जायचं आहे डिनरसाठी. सावली म्हणते, नाही नाही, मला रात्री ना खूप यायला उशीर होईल कदाचित, आपण असं करूया, आपण नंतर कधीतरी डिनरला जाऊया, पण आज नको, कारण माझं आज खूपच महत्त्वाचं काम आहे म्हणून. सारंग म्हणतो, ठीक आहे, तू ये मग आपण उद्या वगैरे जाऊ असं बोलतो. आणि त्यानंतर सावली तिथून जायला निघते. सावली जाते त्या हॉटेलमध्ये सावली गेलेली असते जिथं राजकुमार आणि ती मुलगी भेटणार असते. सावली त्या दोघांच्या आधी तिथं आलेली असते. तर सावली बघते की ती जी मुलगी आहे ना, ती एका दुसऱ्याच एका श्रीमंत माणसाबरोबर हाय हॅलो करत असते आणि त्या माणसाला ओळख करण्याचा प्रयत्न करत असते म्हणून, आणि ती तिचं कार्डसुद्धा त्या माणसाला देत असते. आणि त्यानंतर ती बघते की तिथं तोपर्यंत येतो तो म्हणजे राजकुमार. आणि राजकुमार आला की सावली मात्र लगेच तिचं मोबाईलचं रेकॉर्डिंगचं ऑप्शन हे ऑन करत असते आणि सगळं काही रेकॉर्डिंग करत असते. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत पुढच्या महा एपिसोडमध्ये की सावली जी आहे ती देवासोबत काहीतरी जबरदस्त असा प्लॅन बर्बाद करत आहे. राजकुमारकडून पैसे आपटत. त्यानंतर आता सावली मात्र आता खूप मोठा असा जबरदस्त प्लॅन करणार आहे. ती बाई कशी लोकांना फसवत आहे आणि सगळ्यांच्याकडून पैसे हे काढत आहे, उकळत आहे, हे आपण आता पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आणि त्या त्या मुलीला, त्या महिलेला कसे पोलीस आता बेड्या ठोकणार आहेत. राजकुमार स्वतः त्या बाईला नेऊन पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. हे जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल आपला पुढचा, तर आपल्या चॅनलला लाईक नक्की करा. तुम्ही जर लाईक केलं तर तो देखील व्हिडिओ मी नक्की अपलोड करेन तुमच्यासाठी. धन्यवाद.